सोलापूर, अठरा वर्षास आठ दिवस कमी असतानाच मुलगी पसार. सोलापूर शहरातील अक्कलकोट रोडवरील किसाननगर परिसरातील अल्पवयीन मुलगी चोवीस नोव्हेंबर रोजी घरातून निघून गेल्याची फिर्याद तिच्या आईने एम I D C पोलिसांमध्ये दिली. अठरा वर्षे पूर्ण होण्यासाठी केवळ आठ दिवस कमी असतानाच मुलगी बेपत्ता झाल्याने अल्पवयीन मुलीच्या अपहरणासंदर्भातील गुन्हा दाखल झाला आहे. सोलापूर शहर जिल्ह्याच्या विविध भागातून दरवर्षी शेकडो अल्पवयीन मुले, मुली, तरुण, तरुणी, महिला बेपत्ता होतात किंवा घरातून पळून जातात. अनेकदा अल्पवयीन मुलगी पळून गेल्यावर तिच्या वयाची अठरा वर्षे पूर्ण होईपर्यंत पोलिसांना किंवा तिच्या नातेवाईकांना सापडायचे नाही असा प्रयत्न तरुण करतात हे समोर आले आहे. वयाची अठरा वर्षे झाल्यावर त्या तरुणावर पोलिसांची कारवाई होऊ शकत नाही, पण त्यासाठी त्या मुलीची परवानगी लागते याचीही त्यांना माहिती असते. अक्कलकोट रोडवरील किसान नगरातून पळून गेलेल्या मुलीचे वय अठरा वर्षे पूर्ण व्हायला केवळ आठ दिवस शिल्लक असतानाच ती मुलगी घरातून निघून गेली आहे. आता तिला कोणी फूस लावून पळवून नेले की ती स्वतःहून घरातून निघून गेली याचा तपास पोलीस करीत आहेत.